नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, माझा या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थ्याचं UDISE पोर्टलवर प्रमोशन कसं करायचं त्याबद्दलचा व्हिडिओ पाहिला होता. मिस केला असेल तर वरती आय बटनवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देत आहे, जरूर पहा. बऱ्याच शाळांनी प्रमोशन केलं आहे, शाळा फायनलाइजसुद्धा केली आहे, पण आता काही टी सी गेले आहेत. शाळा तर आपण फायनलाइज केली आहे, मग आता जर टी सी गेले असतील तर त्या विद्यार्थ्याला ड्रॉपबॉक्समध्ये कसं टाकावं की जेणेकरून समोरची शाळा त्या विद्यार्थ्याला इम्पोर्ट करू शकेल. हा आजच्या व्हिडिओचा आपला पहिला टॉपिक. आणि दुसरा टॉपिक म्हणजे नवीन विद्यार्थ्यांना इम्पोर्ट कसं करायचं, जे दुसऱ्या शाळेतून आपल्याकडे टी सी घेऊन ॲडमिशन केलं आहे अशा विद्यार्थ्यांना आपल्या UDISE पोर्टलवर कसं घ्यायचं, कसं इम्पोर्ट करायचं. चला सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. तर सर्वप्रथम आपला ब्राउझर ओपन करूयात. वरती ॲड्रेस बारमध्ये आपली एस डी एम एसची site S D M S dot UDISE plus dot gov dot in enter करूयात. थोडं खाली स्क्रोल करून आपलं राज्य निवडूयात, महाराष्ट्र, आणि गो या बटनावर क्लिक करायचं आहे. आपल्या शाळेचा UDISE code, password आणि कॅप्चा कोड फिल करून लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन अशा पद्धतीने आपलं डॅशबोर्ड ओपन झालं आहे. पंचवीस सव्वीसवर क्लिक केलं, क्लोज. प्रमोशन फायनल केल्यामुळं माझ्या वर्गातले जे प्रमोट होऊन आलेले विद्यार्थी आहेत त्यांची संख्या इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता आपल्याला एखाद्या विद्यार्थ्याला प्रमोट करून फायनल केल्यानंतर टी सी कसा द्यायचा आहे ते बघूयात. त्यासाठी स्टुडंट मुवमेंट, प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी यामधून आपण ह्या गोवर क्लिक करून प्रोग्रेशन केलं होतं. जर तुम्ही स्कूल फायनलाइज केली नसेल तर ती स्कूल फायनलाइज इथून करायची आहे, फायनलाइज प्रोग्रेशनवरून. या फायनलाइज प्रोग्रेशनवर क्लिक करा. आता माझी स्कूल इथे दोन तारखेलाच फायनल झालेलीच दाखवत आहे.
मग जर माझा टी सी आज गेला असेल तर मी काय करावं? पुन्हा प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी गो, ज्या वर्गातला टी सी गेला आहे तो वर्ग निवडा, तुकडी निवडा आणि गो बटनावर क्लिक करा. आपले सगळे विद्यार्थ्यांची माहिती इथे पाहायला मिळेल. The progression activity for this section has been already completed. थोडं खाली स्क्रोल करूयात. समजा मला या विद्यार्थ्याचं करेक्शन करायचं आहे, याला आता मला शाळेतून बाहेर करायचं आहे. त्यासाठी इथे आहे करेक्शनचं ऑप्शन. हे विद्यार्थी पंचवीस मे या तारखेला फायनल केलं होतं आणि त्याचा जर टी सी आज गेला असेल तर मी या करेक्शनवर क्लिक करेल. इथं विद्यार्थ्याचं नाव आपल्याला पाहायला मिळतंय, त्याचा पेन I D पाहायला मिळतोय आणि ही सगळी माहिती दिसत आहे. त्याच्यामध्ये स्कूलिंग स्टेटस सिलेक्ट करायला सांगतायत, left school with T C or without T C यावर क्लिक, सेक्शन येणारच नाही आणि अपडेट या बटनावर क्लिक करायचं आहे. कन्फर्मेशनसाठी विचारतंय, confirm, student details updated successfully. अशा पद्धतीने आपण त्या विद्यार्थ्याला टी सीसाठी म्हणजे दुसऱ्या शाळेनी तो विद्यार्थी घेण्यासाठी आपण त्या शाळेला हेल्प करत आहोत. आपल्या शाळेतला तो विद्यार्थी आपण ड्रॉपबॉक्समध्ये टाकला आहे. ओकेवर क्लिक करूयात. अशा पद्धतीने आपण त्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकलं आहे. आता आपण पाहूयात इम्पोर्ट कसं करायचं. त्यासाठी इम्पोर्ट मॉड्यूलवर क्लिक, इम्पोर्ट विदिन स्टेट, जर आपल्या स्टेटमधून येत आहे तर विदिन स्टेट करा, आउटसाईड स्टेटमधून येत आहे तर त्याला आउटसाईड स्टेटचा गोवर क्लिक करूयात. त्याबद्दलचा व्हिडिओ आपण नंतर पाहूयात. सध्या विदिन स्टेटमधून मी गोवर क्लिक करतोय. जर विद्यार्थ्याचा पेन I D आणि जन्मतारीख माहिती असेल तर तुम्ही इथं सरळ टाकू शकता. जर आपल्याकडं त्या विद्यार्थ्याचा परमनंट एज्युकेशन नंबर अर्थात पेन जर नसेल तर get PEN and D O beaver click करूयात. विद्यार्थ्याचा आधार कार्ड इथे टाकायचं आहे. त्या विद्यार्थ्याचं जन्मवर्ष आपल्याला टाकायचं आहे.
जन्मवर्ष टाकून सर्च या बटनावर क्लिक करायचं आहे. आपण सर्चवर क्लिक केल्यावर त्या विद्यार्थ्याचा पेन आणि त्याची जन्मतारीख आपल्याला इथे पाहायला मिळेल. सर्च, अशा पद्धतीने त्याचा पेन आणि जन्मतारीख आपल्याला पाहायला मिळत आहे. विद्यार्थ्याचा पेन सिलेक्ट करूयात, त्याला कॉपी करूयात कंट्रोल सीने आणि डी ओ बी लक्षात ठेवूयात जी दिलेली आहे. या समोर आलेल्या डायलॉग बॉक्सला इथून क्लोज करूयात. त्याचा पेन इथे पेस्ट करा आणि जन्मतारीख एंटर करा. एंटर करत असताना तारीख आणि महिन्यामध्ये तिरपी रेष द्यायची आहे आणि गो या बटनावर क्लिक करा. Current schooling details drop box दिसत आहे आणि eligible for class eligible class for admission standard three जे आपल्याला पाहिजेच आहे ते दिसत आहे. दुसरी तो कोणत्या शाळेत होता ती शाळेचं नावही आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. आता आपण याला खाली स्क्रोल करूयात. विद्यार्थ्याची समोर सगळी माहिती होतीच, मागची शाळेची पण माहिती होती. आता आपल्याकडे स्टँडर्ड थ्रीमध्ये त्याला कोणत्या सेक्शनमध्ये ॲडमिशन द्यायचं आहे ते सेक्शन निवडा. ॲडमिशन डेट मेन्शन करूयात आणि इम्पोर्ट या बटनावर क्लिक करूयात. विद्यार्थ्याचं नाव देता येते की या विद्यार्थ्यालाच तुम्हाला खरंच इम्पोर्ट करायचं आहे का, कन्फर्म. Student successfully imported. आपल्या शाळेच्या पटावर हा विद्यार्थी अशा पद्धतीने इम्पोर्ट झाला आहे. तर हा होता आजचा एक व्हिडिओ ज्यामध्ये आपण विद्यार्थ्यांना शाळा फायनलाइज केली असताना प्रोग्रेशन कसं त्याचं करेक्शन करायचं, त्याच्या प्रमोशनमध्ये त्याच्या प्रोग्रेशनमध्ये कशा पद्धतीने करेक्शन करायचं ते पाहिलं आणि विद्यार्थी आपल्या शाळेत इम्पोर्ट कसा करायचा तोही व्हिडिओ पाहिलात. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.